इतकं मावळं होतं. त्यातलाच मायबाप हो एक हिरोजी इंदलकर नावाचा मावळा होता. रायगडाची सुंदर अशी निर्मिती करण्यात आली. महाराज तो गड इतका अवघड आहे, तुम्ही आजही गेला ना, आजही गेला तरी तुम्हाला रायगडाची रचना बघायला मिळेल. परंतु असं झालं, गड बघता बघता पूर्णत्वाला गेला. इंदलकरांकडे जेवढं काही साहित्य होतं, जेवढं काही धन होतं, संपत्ती होती, मायबाप संपत आली. परंतु राजाला शब्द दिला होता, गड बांधणार राजा, गड बांधणार. अहो सगळं संपलेलं आहे. मावळ्यांनी सांगितलं, हिरोजी आता रायगडाचं काम थांबवा, कारण आता आपल्याकडे काही राहिलेलं नाही. नाही व, राजानं दिलेला तो शब्द आहे. आपल्या घरामध्ये असेल नसेल ते सगळं मायबाप घालून टाकलं, परंतु गड मात्र पूर्ण करायला पाहिजे. हा मायबाप भक्तिभाव आणि ती निष्ठा ही आपल्या राजाबद्दल असते. मायबाप बघता काय, बघता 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 रायगड हा पूर्णत्वाला गेला. रायगड पूर्ण झाला. राजाच्या कानावरती गोष्ट गेली. राजांना सांगितलं, राजा रायगडाची निर्मिती झालेली आहे, रायगड तयार झालेला आहे, परंतु तुमचा हिरोजी जो पूर्वीचा होता ना तो आता राहिलेला नाही, कारण त्याच्याकडे होतं नव्हतं ते सगळं त्याला घालवून टाकलेलं आहे. आता तो पहिल्यासारखा राहिला नाही. अहो महाराज, त्याच्याकडे आता अर्धी भाकरी सुद्धा खायला मिळणार नाही अशी अवस्था त्याची झालेली आहे. शिवाजी महाराजांनी सांगावं, अरे तुला रायगडाची निर्मिती करायला लावलेली होती, त्याचा अर्थ असा नाही की तुझ्याकडचं आहे ते सगळं घालव. अरे नाही केलं असतंस तरी चाललं असतं, परंतु तू तुझी अशी अवस्था का केली? अहो घरातल्या सगळ्या बायका पोरांना मायबाप समजावून सांगणारा तो एक मावळा होता, बायका पोरांना मागे चालणारा तो एक मावळा होता. विचार करा, विचार करा, विचार करा, फक्त राजाच्या शब्दाकरता या रायगडाची निर्मिती करणारा तोच एक मावळा होता. अहो ती निर्मिती अशी झाली, अशी झाली, अशी झाली तर रायगडावरती कुणाला जाता येत नव्हतं आणि खाली उतरता येत नव्हतं. राजा माझा शब्द आहे, दुश्मनच काय, दुश्मनाचा बाप जरी यायचा प्रयत्न केला तरी सुद्धा आता गडावरून कुणी खाली येणार नाही, गडावरून वरती कुणी येणार नाही. महाराज शब्द पाळला गेला, शब्द पाळला गेला. राजाला कळालं, सुंदर अशी गडाची निर्मिती झाली, सुंदर अशी गडाची निर्मिती झाली. त्याच साम्राज्यामध्ये एका बाळाची आई होती महाराज, आपला दुधाचा व्यवसाय करणारी अशी आई होते. अहो एक छोटस बाळ घरामध्ये होतं. या बाळाला त्या झोक्यामध्ये टाकून मायबाप घराचा दार लावून कुलूप घालून मायबाप निघाली आपल्या व्यापाराला. परंतु घरामध्ये आपला बाळ एकटाला आहे, एक आई आहे, घरामध्ये बाळ एकटा आहे. त्या वेळेस जर आई घरी आली नाही, ते बाळ जर उठलं तर रडून रडून मायबाप टाळू पडून माझं बाळ जाईल. मायबाप ही एक मनामध्ये उत्कंठा त्या आईची सुरू होती. परिणाम असा झाला, परिणाम असा झाला, ही आई मायबाप रायगडावरती आपलं कार्य करण्याकरता निघून गेले. मायबाप दारोदारी गल्लोगल्ली सगळ्याला दूधवाट करण्याची ही तिचे कार्य चालू होतं. मायबाप थोडासा जास्तीचा वेळ निघून गेला. अचानक ठरलेल्या वेळेमध्ये गडाचे दार बंद करण्यात आली. गडावरचा नियम असा होता, एकदा का संध्याकाळ झाली, रात्र झाली की गडाची दरवाजा बंद होणार आणि आता इथं कुणीही आला आणि राजा जरी खाली गडाच्या दरवाजा असतील तरी गडाची दारं उघडली जाणार नाही, नियम ठरला गेला. अहो ही आईवरती अडकली, आईवरती अडकली, सर्वांसमोर हात जोडायला लागली. अहो विचार करा, अहो विचार करा, माझं तान लेकरू घरात आहे, माझं तानू लेकर घरात आहे, मला माझ्या बाळाकरता खाली जाऊ द्या. अहो दार उघडा, दार उघडा. परंतु मायबाप नियम तो नियम सगळ्यांना सवाल होता. त्या गडाची दारं उघडण्यात आली नाही महाराज. ती आई कशी होती? शेवटी आईचं हृदय आणि बाळाचं हृदय हे त्या आईला माहित असतं. बाळाकरता तडपडणारी ती आई असते, त्या बाळाला कधीही एकटी न पडणारी ती आई असते. आई कशी असते? लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, माऊलीचे चित, आहे माऊलीचे चित, आहे माऊलीचे चित, आहे माऊलीचे चित. ऐसी गवळाची जाती, ऐसी गवळाची जाती, ऐसी गवळाची जाती, करीन भाविन प्रीती. ऐसी कवळाची जाती, ऐसी कवळाची जाती, ऐसी कवळाची जाती, करीन भाविन प्रीती.
बाळावरती निस्वार्थी प्रेम करणारे ते आईचं हृदय असतं महाराज. ही आई गडावरती अडकलेली आहे. दार उघडा, दार उघडा, मला जाऊ द्या, माझ्या बाळाकडे बघा. अहो या आईचं हृदय बघा, मला माझ्या बाळाला बघू द्या. अहो ते बाळ एकटं आहे घरामध्ये. नाही महाराज, नाही ऐकलं, नाही ऐकलं, गडाचे दरवाजे नाही उघडले गेले. आता मात्र आपलं बाळ आईला समोर दिसायला लागलं. अहो त्या आईचं धाडस बघा, आईचं धाडस बघा. अहो ज्या किल्ल्यावरती एखादा दुश्मन सुद्धा चढू शकत नाही अशा गडावरून मायबाप सरपटत सरपटत ही आई खाली यायला सुरुवात झाली. हाताला इकडं तिकडं सगळीकडे जखमा होत आहेत. मायबाप अंगावरची त्वचा फाटली जाते, रक्त बंबाळ शरीर होत आहे. मायबाप तरी सुद्धा मायबाप ही आई गड उतरून खाली येते, गड उतरून खाली येते, आपल्या बाळाला पाहते, आपल्या बाळाला पाहते. त्यावेळी मायबाप एका आईच्या हृदयात मायबाप जीव आल्यासारखी गोष्ट होते. बाळाला पाहिलं, आईला आनंद वाटला. ते बाळ आणि आईची भेट झाली महाराज, भेट झाली. गडावरती सगळीकडे चर्चा चालू झाली. अरे असा गड बांधला म्हणे खाली कोणी येणार नाही, वर कोणी चढणार नाही, आणि एक स्त्री हा गड किल्ला उतरून गेलीच कशी? माई बापू सगळीकडे चर्चा चालू झाली. त्यावेळेस महाराज शिवाजी महाराजांनी सुद्धा सांगितलं, अरे फिरोजी तू म्हणला होता की गड उतरून कोणी जाणार नाही, मग ती महिला कोण आहे? अरे तिला माझ्या समोर आणा, अरे तिला बक्षीस द्या, अरे तिचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे, तिला समोर घेऊन या. माई बापू त्या आईला समोर उभं करण्यात आलं.
मायबाप चर्चा चालू झाली. हा गड कुणीही मायबाप उतरू शकत नव्हतं, परंतु इतिहासातच नव्हे मायबाप असलेल्या संपूर्ण चरित्रामध्ये आणि संपूर्ण मायबाप आयुष्यात फक्त एकच एकच व्यक्ती तो गड उतरून खाली आले आणि ती म्हणजे माझी हिरकणी होते. ना कोणता पुरुष मायबाप गड चढून वर गेला, ना कोणता पुरुष गड उतरून खाली आला, परंतु एका महिलेनं, आणि ती सुद्धा ताकद त्या हिरकणीची नव्हती महाराज, ती ताकद एका आईच्या हृदयाची होती आणि ती ताकद मायबाप बाळाच्या प्रेमापोटी आईला खाली घेऊन आली होती. याला म्हणावं महाराज प्रेम, याला म्हणावं प्रेम. आणि हे प्रेम या जनतेवरती आईसारखा करणारा एकच राजा होता, एकच राजा होता की ज्याला माझ्या जिजाऊ मातेनं जन्म दिला होता. माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली या फळाला, तो बापांचा बाबा वाघ शिवबा जन्मला, तो बापांचा बाबा वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली या फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली या फळाला, तो बापांचा बाबा वाघ शिवबा जन्मला, तो बापांचा बाबा वाघ शिवबा जन्मला. अग्नि होती जिजाऊची, आता होती जिजाऊची, स्वराज्य स्थापनेची, स्वराज्य स्थापनेची, रयतेचा हा रक्षण करता आला जन्माला, रयतेचा हा रक्षण करता आला जन्माला. माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली या फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली या फळाला, तो बापाचा बाबा वाघ शिवबा जन्मला, तो बापांचा बाबा वाघ शिवबा जन्मला. बापाचा बाबा वाघ शिवबा जन्मला, बापाचा बाबा वाघ शिवबा जन्मला. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. शिवाजी महाराजांचं असं कार्य होतं महाराज, तुकोबारायांनी सुद्धा सांगून दिलं. अहो,